Maratha आरक्षणासाठी मागील वर्षापासून लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेसाठी दंड थोपटले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत 288 उमेदवार उभे करणार असा निर्धार जरांगे पाटील यांनी केलाय. आज बुधवारपासून अंतरवाली सराटीत विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू झालेल्या आहेत. येत्या 29 ऑगस्टपर्यंत या मुलाखती सुरू राहणार असून यानंतर निवडणूक लढायची की नाही याबाबत निर्णय होणार आहे. दरम्यान विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आज सकाळपासूनच अंतरवाली सराटी येथे गर्दी करण्यास सुरुवात केलेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अनेक दिग्गज पडद्यामागून जरांगे यांच्यासोबत चर्चा करीत आहेत. नांदेड जिल्ह्यातील भाजपचे माजी खासदार भास्करराव खतगावकर यांच्या सून डॉक्टर मीनल खतगावकर या देखील अंतरवाली सराटीत दाखल झालेल्या आहेत. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. डॉक्टर मीनल खतगावकर ह्या जिल्हा परिषदेच्या सदस्य देखील राहिलेल्या आहेत. आता त्या नायगाव विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे त्या मनोज जरांगे यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे अशी शक्यता आहे. दरम्यान अंतरवाली सराटी येथे दाखल झाल्यानंतर डॉक्टर मीनल खतगावकर यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. आज आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या सदिच्छा भेट घेण्यासाठी येथे आलेलो आहोत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेला आमचा कायम पाठिंबा राहिलेला आहे. वेळोवेळी आम्ही जनआंदोलनात देखील सहभागी झालेलो आहोत. आमच्या नांदेड जिल्ह्यात अनेक कुणबी नोंदी सापडल्या आहेत असं मीनल खतगावकर म्हणाल्या. पुढे बोलताना खतगावकर म्हणाल्या की कुणबी नोंदी सापडलेल्या अनेकांनी प्रमाणपत्र मिळाले असून ते आता ओबीसीतून आरक्षणाचा लाभ घेत आहेत. मी नांदेडच्या नायगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. आम्ही अपक्ष लढवण्याची तयारी सुरू केलेली आहे. या संदर्भातच मी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा केल्याचं डॉक्टर मिनल खतगावकर म्हणाल्या. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.